अजब साक्षीदार अकबर बिरबल रोमहर्षक कथा. एका इसमाने एका ओळखीच्या माणसाकडून एका वर्षाच्या आत परत करण्याच्या बोलीने 500 रुपये उसने घेतले. ऋणको म्हणजे पैसे कर्जाऊ घेणारा माणूस. हा ओळखीचा असल्याने धनकोने म्हणजे पैसे कर्जाऊ देणाऱ्या माणसाने त्याच्याकडून त्याबद्दल चिठ्ठी चपाटी लिहून घेतली नव्हती. पुढे वर्ष होऊन गेले तरी ऋणको पैसे परत करीना, म्हणून धनकोने त्याच्याकडे पैशाची मागणी केली. परंतु ऋणको म्हणू लागला, मी तुझ्याकडून जर पैसेच घेतले नाही तर ते परत करण्याचा प्रश्नच कुठे येतो? ऋणको असा उलटला म्हणून धनकोने त्याच्याविरुद्ध सरकारात दावा केला. शेवटी तो दावा चालविण्याचे काम बिरबलाकडे आले. बिरबलाने त्या दोघांनाही बोलावून त्यांना आवश्यक ते प्रश्न विचारले. पण आरोपी आपण 500 रुपये कर्ज घेतल्याचे काही केल्या कबूल करेना. अखेर बिरबल धनकोला म्हणाला, तू जर याला 500 रुपये कर्ज दिल्याबद्दल याच्याकडून लिहून घेतले नसलेस तरी तू याला 500 रुपये दिल्याचे पाहिलेला एखादा साक्षीदार आहे का? धनको म्हणाला, छे, ते पैसे मी याला गावाबाहेरच्या एका वृक्षाखाली दिले. यावर बिरबल पटकन म्हणाला, वृक्ष का असेना पण साक्षीदार आहे ना? मग त्या वृक्षाकडे जा आणि मी त्याला बोलावले असल्याचे सांग. माझ्या हुकमाप्रमाणे तो इकडे अवश्य येईल. बिरबलाच्या या तऱ्हेवाईक हुकुमाने तो धनको आश्चर्यचकित झाला, पण तरीही त्या वृक्षाकडे गेला. तो तिथून गेलेला थोडा वेळ होतो ना होतो तोच बिरबलाने त्या लबाड ऋणकोला विचारले, त्या दावेदाराला त्या झाडाकडे जाऊन यायला इतका वेळ का लागावा? ते झाड बरेच दूर आहे का? ऋणकोने उत्तर दिले, हो, ते झाड बरेच दूर आहे. ऋणकोच्या या वाक्याने बिरबलाला हवा तो पुरावा मिळाला. थोड्याच वेळात तो धनको परत आला व म्हणाला, बिरबलजी, तुम्ही बोलावले असल्याचे मी त्या झाडाला सांगितले, पण ते जागचे हललेसुद्धा नाही. बिरबल म्हणाला, नाही कसे? ते तर इथे येऊन साक्षीसुद्धा देऊन गेले. नंतर त्या ऋणकोला उद्देशून बिरबल म्हणाला, काय रे, तू जर याच्याकडून पैसे घेतले नव्हतेस तर मग ज्या झाडाखाली याने तुला पैसे दिले ते बरेच लांब असल्याचे कसे काय सांगितलेस? तू बिरबलाने मग त्याला दमदाटी करताच ऋणकोने आपण 500 रुपये घेतले असल्याचे कबूल केले. बिरबलाने त्याला दावेदाराचे 500 रुपये व्याजासकट परत करण्याचा व खोटे बोलल्याबद्दल दंड म्हणून 500 रुपये सरकारात जमा करण्याचा हुकूम केला.